सो फ्रेंड्स, रात्री परत आम्ही दुसरा ब्लॉग सुरू करतोय लगेच. तर स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आम्ही आणलेल्या आहेत चिंबोऱ्या रात्री. तर म्हणजे आम दादा गेलेले आमचे, तर ते घेऊन आले.
हे खोलले. सो फ्रेंड्स, आम्ही खाली परत गेलेलो, पण त्या आम्हाला चिंबोरी घेऊन आले. हे बघा, हातात हातात.
बघू शकता छोट्या आहेत.
दे बाप्पा एक.
ती जाळी फेकायला नाही सांगितली त्यांनी, त्यांना पाहिजे असेल.
का? अशी पकड.
सोनू पकड.
घाबर घाबरतो
गाईज मला तर भीती वाटते.
पकड ना लवकर अशी.
बघ.
कैची आण ना.
कैची.
दाखव इकडे, पकड सोनू मोबाईल. तर इथं चिंबोऱ्या तोडायला लावलेल्या आहेत आणि उर्मी घाबरते आहे. उरू बाहेर निकल रही हो.
अरे राहू दे, थांब.
अरे काय पागलगिरी करते का,
काय पालती गिरी ये.
पाऊस.
पळतीये सोडून. बघितलं कशी, म्हणजे काय सगळ्या पसरून दे इथं. उरू मस्त काम करतेस तू.
दे जरा मला.
आणि बोलते दे जरा मला. वा भीत भित्री उरू.
कैची घे पिलू.
आणि चला मी ठेवते नाही मोबाईल, नाही तर माझ्या हाताला चावाची. सो फ्रेंड्स, फायनली सगळ्या चिंबोऱ्या धुवून झालेल्या आहेत आणि आता मी ते मी त्यांना कड देऊन ठेवणार आहे, सकाळी बनवणार आहे.
पाणी टाकू. आणि माझं बघा काय चाललं. चाललंय का मोठं? मम्मा, हिला पकडू का?
सो थांब जरा, बघू शकता धुवून झाले सगळ्या आणि भरपूर आहेत, अठ्ठावीस आहेत, सत्तावीस अठ्ठावीस काहीतरी
आसपास.
आसपास. आणि आता मी यांना कड देऊन ठेवणार आहे.
आणि मी
पिलू, तुझ्या हात नको लावू, वास मारला हाताला.
आणि मी एक
हात धुवायला लागेल, जातो हात धुवून.
नाही येते.
कोणाकोणाला चिंबोऱ्या आवडतात कमेंटमध्ये सांगा.
शिया.
हिला आवडतात.
मी नाही.
तो चला आता चिंबोऱ्या पण मी सो मी आता चिंबोऱ्या कडदेवाला ठेवलेल्या आहे आणि आता बारा वाजले. तर चला आता सकाळी. सो फ्रेंड्स, आता आम्ही उठलेलो आहे सकाळी आणि आता आम्ही दोघी नाश्ता करतोय. ब्रे आता आम्ही दोघी नाश्ता करतोय, ब्रेड टोस्ट करून आणि चहा. सो चला नंतर भेटू आता. फ्रेंड्स, आता मी उर्मिला स्कूलमध्ये सोडायला चालले आणि तिकडनंच माझी मम्मी आलेली आहे दवाखान्यामध्ये इथं डोळ्याच्या, तर मग मी तिथं पण जाणार आहे. तर अजून चिंबोऱ्या बनवायला अजून टाईम लागेल, मग आल्यावर मग बनवाल नंतर. काय संध्याकाळीच ते आल्यावर खायला लागतील. सो संध्याकाळी बनवाल, म्हणजे दुपारी बनवाल. आणि आता मी उर्मिला सोडते आणि हॉस्पिटलमध्ये जाते. तर इथं मी गेलेले दृष्टीमध्ये आणि इथं मम्मी बसले, तिच्या डोळ्यांचं ट्रीटमेंट आहे. तर सो चला आता आम्ही आलेलो आहे दवाखान्यात ना. मम्मी पण आली घरी आमची. तर म्हणजे मम्मी जेवून झाली, आता मी चिंबोऱ्या बनवते, तर दाखवते मी. चला, रात्री कट देऊन ठेवलं होतं आणि आता इथे लसूण टेजून घेते. वाटण पण बनवलंय. तर सो चला, सो मी इथे चिंबोऱ्या बनवायला घेतलं आहे. आता मी तेलामध्ये टाकलंय लसूण, भरपूर लसूण टाकलाय आणि कढीपत्ता टाकलाय. आणि आता आपले मसाले सगळे, हळद, ते धनापूड, गरम मसाला, लाल तिखट वाटण सगळं टाकून घेते. त्याची व्हिडिओ तुम्ही शॉर्ट व्हिडिओ पण मी अपलोड करणार आहे, ते पण तुम्ही बघा. माझ्या चिंबोऱ्या बनवून झालेल्या आहेत आणि मम्मी पण गेली आत्ताच घरी. तर चला आता नंतर मी ब्लॉग सुरू करते. तर मोबाईलची चार्जिंग संपली कारण. सो फ्रेंड्स, चिंबोरी झालेली आहे आणि आता उर्मी स्कूलमधून आली आणि आता ती खायला बसली. तर मी दाखवते तुम्हाला.
हे बघा, बघू शकता.
शकता उर्मीनी सांडवलंय रस्ता सगळा.
<laughs> मी एवढं नाही खाणार, मम्मी पण खात
एवढी नाही खाणार म्हणजे ती पायावर बस सांडवलं वाटतं. हे काय सांडवलंस? नाही, हे पप्पा पण खाणार आहे तिचा, मी नाही खाणार.
नाही. नाही, कलर लागलाय मला.
सो चला तुम्ही पण.
मी तर मला काकडी घातली. On land as they have heavy large shell and
so इथं उर्मीची एक तारखेपासून एक्झाम सुरू होणार आहे, तर आम्ही आता अभ्यास करतो जास्त, त्यामुळे काय शूट करायला होत नाही. so so तुम्हाला आमचा आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर.
तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.